अ, सर, काय सांगाल, आपल्या विभागामध्ये सध्या तांदळाचा साठा सापडलेला आहे, त्याबद्दल आपण काय कारवाई केली?
नाही, आपल्याकडे जसं माहिती आली होती, ऑटोमॅटिकली आपली टीम त्या ठिकाणी पंचनामासाठी गेली होती. आपले अधिकारी पोलिसांसोबत होते आणि त्यांच्या पंचनामामध्ये अ, ते सगळी विषयाचा पंचनामा केलेला, किती तांदूळ अ, होता ते सगळ्या त्या ठिकाणी आपली टीम उपस्थित होती. सोबत आपण अ, शासनाला पण कळवलेलं आहे आणि एफ आय आरची कारवाई पण आपण आता करतो करत आहोत आणि त्यामध्ये जितका बी गैरव्यवहार झालेला आहे त्या संदर्भात पोलिसला ऑलरेडी आपली टीम फर्यादीसाठी आज सकाळीपासून तिकडेच उपस्थित आहे, ते फर्याद देत आहे.
सर, किती जणांवर कारवाई करणार आहात किंवा किती जण त्यामध्ये दोषी आहेत हे असं आढळतं का?
हा विषयामध्ये मोस्टली असं वाटतोय की अ, म्हणजे माल अंगणवाडीपर्यंत पोहोचला होता, म्हणजे मी क्लिअरली म्हणू शकत नाही, पण नॉर्मली असं आहे. त्याच्यानंतर त्याच्या बाजारमध्ये परत फेरविक्री चालू होती. तो त्या संदर्भात आपण डिस्पॅच नंबर मागितलेला आहे की कोणाकोणाचं अ, जे पॅकेट आहे त्याच्यावर नंबर राहतो, कोणकोणती अंगणवाडीकडून तसा गैरव्यवहार झालेला आहे, त्याची चौकशी आपली चालू आहे. चौकशी आल्यानंतर आपण संबंधित जितके बी कर्मचारी यामध्ये इन्व्हॉल्व आहे सगळ्यांवर कारवाई करणार.
किती माल आहे सर अंदाजे?
त्यांचा म्हणजे पोलीसचा रिपोर्ट होता की पंचवीस पंचवीस किलोचे शंभर पॅकेट जवळपास आहेत आणि ते पूर्ण पॅकेट त्यांच्या आता पोलीसकडे आहे, ते पंचनामामध्ये पण आलेले आहे.